मागील 7 ते 8 महिन्यापासून सातत्याने सरकार दरबारी विविध माध्यमातून कांदा निर्यात शुल्क रद्द होण्यासाठी आम्ही सर्वच खासदारांनी लढा सुरू केला होता. याआधी शासनाने काही शुल्क कमी केले होते आणि आता पूर्णतः रद्द करण्यात आलेले आहे. केंद्रीय मंत्र्यांना सातत्याने पटवून दिले की कांदा निर्यात शुल्क रद्द केल्याने परकीय चलन देशाच्या गंगाजळीमध्ये येऊन देशाच्या अर्थव्यवस्थेला त्याचा लाभ होणार आहे. तसेच कांदा उत्पादक शेतकऱ्यांना योग्य दर मिळणार असल्याने त्यांच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. विविध माध्यमातून दिलेल्या लढ्याला अखेर यश आल्याचे बघायला मिळत आहे. सरकारने 1 एप्रिलपासून निर्यात शुल्क माफ केले असून त्यामुळे बाजारात कांद्याचे पडलेले भाव सावरायला मदत होईल. यापुढे पुन्हा निर्यात शुल्क लागू नये यासाठी सरकारकडे मी विनंती करतो आणि तो निर्यात शुल्क लागणार नाही याची कटाक्षाने काळजी आम्ही सर्वजण मिळून घेऊ, अशी मी सर्व शेतकरी बांधवांना ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.